नमस्कार, Mumbai Kunachi या खास कार्यक्रमात आपलं स्वागत. मी मुलुंडच्या छत्रपती संभाजी राजे मैदानात आहे. मैदान अत्यंत सुंदर आहे. मैदान एवढं मोठं मैदान आहे बघा. आणि मैदानात वेगळी गोष्ट काय आहे तर या मैदानात गाणीही लागलेली आहेत आणि खूप वयस्कर जे आहेत ते जॉगिंग करतायत, तरुण मुलं जी आहेत ते जिम करतायत आणि खूप सुंदर वातावरण आहे. या सगळ्या सुंदर वातावरणात मी Mumbai Kunachi हा कार्यक्रम करतोय. uddhav thackeray दिल्लीमध्ये गेले होते, त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांच्या सभा सुरू आहेत. राज ठाकरे नांदेड हिंगोलीच्या दौऱ्यावर आहेत. महाराष्ट्राचं राजकारण तापलं आहे. अजितदादांची संवाद यात्रा सुरू आहे. 9 ऑगस्टला शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची संवाद यात्रा सुरू होणार आहे. राजकारण तापलेलं आहे, 2 महिन्याच्या अंतरावर निवडणूक आहेत. तर या सगळ्या निवडणुकांच्या वातावरणामध्ये सामान्य माणसाला काय वाटतं, मुलुंडच्या इथे या गार्डनमध्ये येणाऱ्या लोकांना काय वाटतं हे मी जाणून घेणार आहे. आणि आत्ता बघा एक सुंदर गाणं ऐकायला येतं. जर तुम्हाला ऐकायला येत असेल त्या गाण्याचे बोल असे आहेत की इस मोड से जाते है अशा प्रकारचं. पण या सगळ्या गाण्याच्या सुरांमध्ये मुंबईकरांचा सूर काय म्हणतोय हे मी जाणून घेणार आहे. तर इथे काही तरुण इथे बसलेले आहेत. काय नाव तुमचं?
विजय गौतम.
विजय गौतम. तुमचं नाव काय?
सौरभ सिंग.
सौरभ सिंग. तुमचं?
नवीन शर्मा.
नवीन शर्मा. तुमचं?
माझे नाव प्रवीण.
प्रवीण. आता तुम्ही कुठून, म्हणजे कुठले आहात मूळचे?
कुठले?
कुठले आहात? राहायला कुठे आहे?
राहायला ठाण्याला.
ठाण्याला. आता सौरभ ना?
सौरभ.
सौरभ मिया. सौरभ, आता मला सांगा की राजकारण आता तापलेलं आहे, बरोबर? uddhav thackeray तिकडे दिल्लीमध्ये गेले आहेत, मनोज जरांगे पाटलांची सभा होते, राज ठाकरे हिंगोली नांदेडच्या दौऱ्यावर आहेत आणि त्यातच लाडकी बहीण जी योजना आहे ती सरकारने घोषित केली आहे, तिचा हप्ताही आता 2 महिन्याचा मिळणार आहे. काय म्हणजे राजकारण सुरू झालंय?
राजकारण भरपूर सुरू आहे हो. लाडकी बहीण योजना चांगली आहे, पण हे किती इम्प्लिमेंट होईल त्याच्याबद्दल काही बोलू शकत नाही आम्ही. काय किती किती हे इम्पॅक्टफुल होईल, कारण की आपण पुढच्या मागच्या निवडणूक बघितलं, लोकसभामध्ये काय झालं, खासदारकीमध्ये, तर काय राजकारणामध्ये काय सांगत येत नाही आता काय होईल पुढच्या.
आता लोकसभेत पाहिलं आपण काय झालं ते, 31 जागा महाविकास आघाडीला मिळाल्या, बाकीच्या जागा महायुतीला मिळाल्या, 400 पार काय झालं नाही. विधानसभेत काय होईल?
विधानसभेत त्याचमुळे विधानसभेत काय होईल काय सांगत येत नाही आता.
पण इंटरेस्टिंग आहे सगळं.
इंटरेस्टिंग होईल, काफी इंटरेस्टिंग होईल.
आता याच्यामध्ये एकनाथ शिंदेचं काम कसं वाटतं तुम्हाला?
शिंदेचं काम चांगलं आहे.
आणि उद्धव ठाकरेंचं कसं होतं?
उद्धव ठाकरेंचं त्यांना कसं 2.5 वर्ष फक्त मिळाले, तर सांगू शकत येत नाही की काय त्यांचं काय चांगलं काम होतं. पण शिंदे साहेबांनी केलं आहे, शिंदे साहेबांचं काम चांगलं आहे. ते लाडकी बहीण योजना असेल किंवा रोडचं काम आहे, भरपूर काम चालू आहे, मेट्रोचं काम आहे. हा, हे मी मान्य करतो की हे कोस्टल रोडचा प्रकल्प तो महायुतीचे प्रकल्प होता, जेव्हा उद्धव साहेब आणि देवेंद्र फडणवीस एकत्र होते. पण चांगलं आहे, सगळ्यांचं काम चांगलं आहे, पण शिंदे साहेब आम्हाला आवडतात.
आता मोदींवर परत महायुती वोट मागू शकते महाराष्ट्रात?
मोदींवर कुठल्याही पण वोट मागू शकतात आपण. मोदी जो आहे आमचा फेस आहे. आज जो बांगलादेशमध्ये घडतो, आज मोदी इकडे नव्हता तर भारतची परिस्थिती पण तसंच झाली होती. हम लोग इमेजिन नहीं कर सकते कि क्या हो सकता था इंडिया में. आज मोदी है इसलिए इंडिया में इतना सब कुछ स्टेबल है.
लेकिन 400 पार क्यों नहीं हुआ मोदी जी?
400 पार बहुत सारे कारण थे, बहुत सारे कारण थे.
क्या कारण है?
मोदी जी का जो एक जो अपोजिशन है, इंडिया अलायंस ने एक जो नैरेटिव सेट किया था, उस नैरेटिव को मोदी जी या बीजेपी की टीम ने उस तरीके से टैकल नहीं किया. उस नैरेटिव को अगर सेट नैरेटिव को टैकल किया होता, जो कि आरक्षण खत्म कर देंगे, जो कि ऐसा कुछ नहीं होने वाला था. लेकिन एक दो स्टेटमेंट बीजेपी के लोगों की तरफ से ऐसे आ गए जिससे लगा आरक्षण खत्म हो जाएगा, लोगों के मन में डर आ गया, मोदी जी 400 पार बोल रहे हैं, मतलब वो 400 सीटों को लाके कुछ ऐसा फेरबदल कर सकते हैं, तो इसलिए लोगों के मन में एक डर था, तो इसलिए ये
ये अभी ये बात कर रहे हैं, इससे सहमत हैं आप?
नहीं, मैं थोड़ा सहमत नहीं हूँ क्योंकि <chuckles> हम लोग का <chuckles>
ये मेरे परम दोस्त है, लेकिन मुझसे सहमत नहीं है. यही राजतंत्र की खूबसूरती है.
यही तो लोकतंत्र यही होता
हाँ, ये मैं इनकी तरफ से नहीं, मैं बोलता हूँ कि एक जैसे अभी सब लोग बोलते हैं डिक्टेटरशिप हो जाता है, तो जैसे भी बांग्लादेश में आपने देखा कि क्या हुआ, या फिर हम लोग ने श्रीलंका में देखा कि क्या हुआ, तो उस तरह का हमारे यहाँ पे ना हो तो करके वो चीज़ों के लिए विपक्ष को मजबूत होना बहुत ज़रूरी है।
है। हाँ,
ठीक है, तो विपक्ष अभी कहीं ना कहीं मजबूत हो रहा है, लेकिन आने वाले दिनों में और मजबूत।
अभी ये तो कह रहे थे कि मोदी है करके हमारा बांग्लादेश नहीं हुआ है,
बात कहीं ना कहीं सही भी है क्योंकि एक मजबूत आपको नेता चाहिए, जैसे कि मोदी हाँ
मोदी जी मजबूत है।
ये देखिए फेस.
बिल्कुल, उन्होंने फेस वैल्यू मैटर करता है, खास करके हम लोगों के लिए भी, तो मैटर तो किया।
अच्छा, अभी uddhav thackeray सीएम का अगर फेस बनेंगे तो महाविकास आघाड़ी को फायदा होगा?
बिल्कुल फ़ायदा होगा। जो अभी हम लोग ने अभी इलेक्शन में देखा हम लोग ने, वो फ़ायदा तो उस तरह का दिखेगा। और आने वाले दिनों में मैं बोल रहा हूँ कि 2-3 महीनों में शायद इलेक्शन है, तो उसका डेफिनेटली सरकार बननी चाहिए उनकी, इंडिया अलायंस की, जो भी यहाँ पे।
किसकी बननी चाहिए? ये तो बोलेंगे महायुति की सरकार बननी,
अभी वो उनका बोलना है, मेरा बोलना अलग है।
क्यों बननी चाहिए महाविकास आघाड़ी की सरकार?
अभी जिस हिसाब से अभी ये लोग देवेंद्र फडणवीस जी ने सरकार चलाई है लास्ट 2 सालों में, फिर उन्होंने जैसे अजीत पवार को लाया अपने गुट के अंदर, तो वो कहीं ना कहीं जनता को लगा कि भाई ये सिर्फ सत्ता के लिए आप कर रहे हैं, तो आपका खुद का एक एजेंडा जो होता था, जो एक बीजेपी का सेट किया हुआ रहता था कि ना खाऊंगा ना खाने दूंगा, लेकिन अभी वो कहीं ना कहीं वो उस रास्ते से भटकते हुए दिखाई दिए।
अभी लोकसभा में एक मुद्दा था, वही मुद्दा विधानसभा में रहेगा।
हो सकता है, क्योंकि अभी जो दिल्ली की राजनीति है और मुंबई की जो राजनीति है, महाराष्ट्र की जो राजनीति है, वो काफ़ी डिफरेंट है, तो इसकी वजह से वहाँ के यहाँ के लोकल मुद्दे पे पब्लिक वोट करती है, तो इसीलिए डेफिनेटली यहाँ पे बहुत अच्छी फाइट और टफ फाइट होने वाली है।
ये मुलुंड के मैदान में कहाँ क्यों बैठे हो? यहाँ काम करते हो या थोड़ा सा?
मैं एक फ्रेंड का वेट कर रहा हूँ, उसके साथ एक मीटिंग के लिए जाना है, तो उसके लिए मैं वेट कर रहा हूँ उसका भी।
बहुत बहुत शुक्रिया.
ही काही प्रतिक्रिया घेण्याचा मी प्रयत्न केला. तुमचं नाव काय? नाव विजय गौतम. आता हे इंडिया अलायन्सच्या सपोर्टमध्ये आहेत, हे महायुती मोदीच्या सपोर्ट. तुम्ही कुठे सपोर्टमध्ये?
नहीं, नो, मैं किसी का सपोर्टर नहीं हूँ. काम अगर अच्छा होना चाहिए और देश के हित में होना चाहिए.
किसका काम अच्छा है, uddhav thackeray का कि एकनाथ शिंदे का?
अभी तो एकनाथ शिंदे अच्छा काम कर रहे हैं, क्योंकि uddhav thackeray जी थे मगर उन्होंने तो अभी अपनी सरकार भी नहीं बचा पाई, ना अपने विधायकों को बचा पाए. तो वो जब अपना उनका मैनेजमेंट ही नहीं सही है और उनका मतलब जो ये पावर होता है क्या, तो अपनी पावर का इस्तेमाल नहीं कर पाए, तो फिर ये चीज़ तो नहीं सही लग रहा है हमारे हिसाब से. तो उनके विधायक अगर दूसरी पार्टी में चले गए तो ये तो लीडरशिप जो है उनका वो नहीं सही है. तो मेरा कहना है कि अभी एकनाथ शिंदे जो कर रहे हैं अच्छा कर रहे हैं.
चला, या प्रतिक्रिया मी घेतो Mumbai Kunachi या कार्यक्रमात. मुलुंडच्या या मैदानातून मी तुम्हाला थेट लोकांच्या प्रतिक्रिया कुठल्याही कट न मारता अनकट या प्रतिक्रिया मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर सुरुवातीला काय मत लोकांचं. आता हे काही लोक बसलेले आहेत. साहेब नमस्कार. नमस्कार, नमस्कार, कसे आहात तुम्ही?
मजेत.
काय नाव तुमचं?
रामचंद्र.
रामचंद्र. गाव कुठलं आहे?
कराड.
कराड. तुमचं गाव कुठलं?
सातारा.
सातारा. तुम्ही?
अहमदनगर.
अहमदनगर. म्हणजे दोन पश्चिम महाराष्ट्राचे लोक आहेत. हां, आता मी थोडासा अंदाज घेतोय. आता विधानसभेच्या निवडणुका येतील. हां, लाडकी बहीण योजना सरकारने आणली आहे, फायदा होईल महायुतीला?
सांगता येत नाही.
सांगता येत नाही. ते तर म्हणतात आम्ही 200च्या वरती जागा काढू.
आता ते म्हणतील त्यांना म्हणायलाच पाहिजे.
हां, काय म्हणताय?
आता चांगलं आहे, ठीक आहे, पण जे रिटायर झाले,
हां हां,
आता काठी आहे माझी, हां, ते 3000 दे, सुप्रीम कोर्टचं म्हणजे डिसिजन होतं.
बरोबर. जुनी पेन्शन योजना.
हां हां, जुनी पेन्शन नाही, तुमची जे 3000 रुपये द्यायचे होते, 95 स्कीम, 95 स्कीम काय आहे?
हां हां हां, अच्छा,
आम्ही काय, आता मी 1300 रुपये घेतोय फक्त,
अच्छा.
1300 रुपये मी घेतोय, माझं घर चालेल त्याच्यात?
मग आता लाडकी बहीण योजनेला 1500 रुपये दिले आहेत, हे पुरेसे आहेत?
लाडकी बहीण, एक मिनिट, आता लाडकी बहीण हा जो हे आहे ना, तो सर्वसाधारणपणे किती पिरियडपर्यंत आहे त्याच्यात?
हां
हां असेल, लग्न झाल्यानंतर समजा, लग्न झाल्यानंतर ती तिच्या घरी गेली, माझी बहीण समजा लहान असताना, किंवा त्यावेळी काय नाही, काय स्पष्टता आहे का?
हां, अच्छा, योजनेत स्पष्टता नाहीये.
आहे का? मला काय माहीत नाही.
हां, पण त्यांचं असं म्हणणं आहे की घरातील ज्या दोन महिला आहेत त्यांना सरसकट, त्याचं आर्थिक उत्पन्न 60,000च्या खाली आहे, त्यांना सरसकट मिळणार.
बरोबर बरोबर. इयर 60 इयर्स, 60 वर्षापर्यंत, 60 वर्षापर्यंत, बरोबर.
हां, 60 वर्षापर्यंत.
अरे पण ते 60 वर्षापर्यंत जे आता मी 78चं आहे, 78 मला माझं वय आहे. मी काय करणार? माझा प्रश्न मी तुम्हालाच विचारतो, मी काय करणार? 1349 रुपये माझी पेन्शन आहे 95ची. हां, 95ची पेन्शन माझी 1349 आहे. केरला कोर्टनं डिसिजन दिली होती, द्यावी यांना पण द्यावी, म्हणजे त्यांच्याकडून काय काय वसूल करून किंवा काय कसे असेल ते आम्हाला कुठं मिळते?
चला ठीक आहे. आता विधानसभेच्या निवडणुका आहेत.
हां,
लोकसभेला महाविकास आघाडीला 31 जागा मिळाल्या होत्या, आता तेवढ्याच जागा महाविकास आघाडीला मिळतील का? म्हणजे जास्त कुठं महाविकास आघाडीला कसं काय मिळतील?
त्याच्यापेक्षा जास्त मिळते का?
इकडे भाजप तर एकदम जोरात आहे, अजितदादांची संवाद यात्रा सुरू झाली.
हां, सव्वा यात्रा होऊ दे की. लोक एवढी आता वेडी न राहिली नाहीत. तो दुसरा शब्द वापरला असता पण नको तो शब्द, नको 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 नको, नाही नाही नाही.
कुठला शब्द? बोला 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 तुम्ही, आपण लोक आहोत. बरं, uddhav thackeray आणि एकनाथ शिंदे यांच्या कामामध्ये काय फरक आहे सांगा?
uddhav thackeray ज्यावेळी ॲज ए चीफ मिनिस्टर झाले त्याच्यानंतर ताबडतोब करोना आला, करोना आला. वर्ल्ड तुमच्या यानं महाराष्ट्राची वाहवा केली जागतिक संघटनेनं की करोनाचा जो काळ होता त्याच्यात यांनी चांगलं काम केलं. त्यांना काम करायला वेळ कुठं मिळाला?
वेळ नाही मिळाला.
कुठे मिळाला?
आता एकनाथ शिंदे पण एकदम धडाकेबाज काम करतात असं त्यांचे लोक म्हणतात.
प्रत्येकाचा ओपिनियन वेगवेगळं असतं.
पण कोण जिंकेल हो यावेळेला?
आघाडी मी जिंकणार.
आघाडी जिंकणार.
होय.
चला, तुम्हाला काय वाटतं, कोण कोण जिंकेल? ते म्हणतात आघाडी जिंकणार.
आघाडी जिंकते.
तुम्हाला काय वाटतं?
मला काही सांगता येत नाही, मला त्याचा अंदाजच नाही काय कोण येईल किंवा काय. मी राजकारणामध्ये काही नसतो.
लोकसभेची निवडणूक झाली, अंदाज तर आला आपल्याला बराच.
तो आला, पण विधानसभाचा हे वेगळं होतं आणि लोकसभेचं वेगळं होतं, त्याच्यामुळं कोण येईल ते काय मला तरी नाही काही सांगता येणार.
पण आता जे काय एकनाथ शिंदेचं काम सुरू आहे, देवेंद्र फडणवीस यांचं काम सुरू आहे, अजितदादांचं काम सुरू आहे, त्याचा काही प्रभाव पडेल महाराष्ट्राच्या मतदानावर?
त्यांचा काही फरक पडणार नाही, त्यांचा काही फरक पडणार नाही.
चला, हां
MPचे चीफ मिनिस्टर होते चव्हाण, त्यांनी लाडली बहन हा केला, त्याचा इकडं तो आता केला इलेक्शनच्या.
हां चव्हाण, हां हां,
का बरं तुम्ही शिवसेनेत होता त्यावेळेपासून का केलं नाही लाडकी बहन? त्यावेळेपासून का केलं नाही?
म्हणजे हे निवडणुकांच्या तोंडावर आलं.
अर्थात जे काय आता ज्या फॅसिलिटीज मिळणार किंवा काय, हे निवडणुकीचं आहे, बाकी काही नाही.
आता मला सांगा, राज ठाकरे हे म्हणतात की आरक्षण कोणालाच नाही दिलं पाहिजे, या मताशी सहमत आहात?
ते तो तो वेगळा प्रश्न आहे. राज ठाकरे काय बोलतायत, आज हे बोलतील, उद्या दुसरं बोलतील. राज ठाकरे कुणाला द्यायचं नाही हा प्रश्न आहे. कॉन्स्टिट्यूशनमध्ये काय आहे? कॉन्स्टिट्यूशनमध्ये काय आहे? 50% बॅकवर्ड क्लास, म्हणजे जे इतर मागास की मागास इतर किंवा हे त्यांचं, त्यांना पण द्यायचं नाही का, असा एक प्रश्न आहे.
अच्छा,
कुणाला देणार नाही म्हणजे जर आता मी म्हणतो हे तुम्ही मग ते जातीव जातं, हे होतं, असं पण होतं. 2% 4% मॅक्झिमम आपले ब्राह्मण आहेत. हां, आता मी स्पष्टच बोलतो, 2% 4% ब्राह्मण आहेत. सर्व्हिस किती आहे? सर्व्हिस किती लोकांना मिळते त्यांच्या? जवळजवळ 102% लोकांना त्यांच्या नोकऱ्या आहेत.
म्हणजे आरक्षण राहिलं पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
अर्थात.
तुमचं काय म्हणणं आहे? आरक्षण राहिलं पाहिजे? राज ठाकरे म्हणतात कोणालाच नाही द्यायचं.
आरक्षण राहिलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. कारण काय जे वंचित लोक आहेत, ज्यांना काही कामधंदा नाही, काय नाही, यांच्यासाठी आरक्षण पाहिजेच ना. आता त्यांनी त्याचा शोध केला पाहिजे की कोणाकडे जास्त पैसा आहे, कोणाकडे कमी नोकऱ्या आहेत, काय ते ज्याला नोकऱ्या नाहीत किंवा काय कमी ज्या आहेत त्यांना ते आरक्षण दिलं पाहिजे.
मुंबई कुणाची हा कार्यक्रम मुलुंडच्या मैदानातून करतो. साहेब नमस्कार. नमस्कार, काय नाव तुमचं?
अजय पळणीटकर.
अच्छा, तुम्ही रोज हे जॉगिंग करता?
हा, म्हणजे ऑलमोस्ट आठवड्यात दोनदा.
अजयजी, आता निवडणूक आहे बघा समोर, विधानसभेच्या निवडणूक आहे. लोकशाहीमध्ये लोकांना बोलण्याचा हक्क आहे. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा एक सामना होणार आहे. काय चित्र पाहायला मिळतं?
नाही, आता जे आता सरकार आहे आपलं शिंदे साहेबांचं, त्यांनी सुधारणा बऱ्याच केल्या आहेत. म्हणजे you can say infrastructure, बाकीच्या लोकल म्हणजे लोकांच्या सुखसुविधा, पार्क, गार्डन, ह्याच्या बाबतीत त्यांचं बरंचसं you can say की ते बरेच अग्रगणी आहेत त्याच्यामध्ये फ्रॉम प्रिव्हियस सरकार. त्यामुळे मला हे जरा बरं वाटतं की यांचं शिंदे साहेबांचं आणि काम करायचा यांचा आवेश हा फारच चांगला आहे.
आता निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना आणली असं विरोधक म्हणतात, तुम्हाला काय वाटतं?
नाही, इथे बेसिकली लाडकी बहीण योजना आहे ना, ही बेसिकली सर्वसामान्य स्त्री यांच्याकडे उत्पन्न नाही आहे, त्यांना काही ना काहीतरी एक एक सरकारतर्फे एक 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 प्रकारचं अनुदान आहे ते.
म्हणजे तुम्ही काय म्हणू शकता की याच्यामध्ये की अशी काही गिफ्ट वगैरे नाही आहे. सर्वसामान्य स्त्रियांकरता त्यांना एक 8,000 रुपये म्हणतात, एक पेन्शन टाईप सरकारने सुरू केले, ते फार अतिशय सुंदर योजना आहे.
कोण जिंकेल, महाविकास आघाडी की महायुती विधानसभा?
ते सांगू शकत नाही, पण दोघांमध्ये टफ फाईट चांगली होईल असं मला वाटतं यावेळेला.
तरी चांगलं रंगतदार होईल सामना.
हो हो.
चला, खूप खूप धन्यवाद. आणखी काही लोक येतात, काही जॉगिंगसाठी येतात. खूप सुंदर गार्डन आहे, तुम्ही कधी आलात तर इथे 2 मिनिटं वेळ द्या या गार्डनमध्ये. पण आणखी साहेब नमस्कार, काय नाव तुमचं?
मोघे.
ओके, एकच मिनिटं घेतो. चला. हां ताई, नाव काय तुमचं?
अनुपमा लाड.
अच्छा, मी थोडा महागाईवर बोलतोय. तुम्ही जेव्हा खरेदी करायला जाता तर असं जाणवतं महागाई आहे का?
हो ना, मग खूपच महागाई वाढली ना.
हां, पण काही लोक म्हणतात की महागाई नाही, महागाई तर वाढतच जाते.
अरे बाप, ह्यांना.
हा, बोला बोला बोला.
नाही नाही, बोला बोला, मला बोलता येत नाही, तुम्ही बोला.
तर हा, चला बोला. महागाई आहे का हो?
हां हां, बोला बोला.
हा, महागाई दिसते अशी जाणवते?
महागाई आहेच ना, आहे.
हा, अच्छा, आता मला सांगा, काही लोक असं म्हणतात की महागाई काय सारखी वाढतच जाते.
आहे महागाई. आमचे वडील आहेत. हां.
तुमचं नाव काय?
रामचंद्र खरात.
खरात. तुमचं नाव?
विठ्ठल खरात.
विठ्ठल खरात आणि रामचंद्र खरात. गाव कुठलं आहे तुमचं?
कोकण, देवगड.
देवगडचे. तुम्ही कोकण.
देवगड.
आणि मला आता सांगा की आपण जेव्हा खरेदी करतो एखादी, तर काही लोक म्हणतात की नाही नाही, महंगाई तो ऐसे ही बढ़ते रहती है, वो बडी नाही है. तर काय जाणवतं तुम्हाला, तुमच्या वेळेला किती महागाई होती आणि आता किती आहे?
<laughs> ते माझ्या वेळेला तर फार स्वस्त आहे, स्वस्त होती एकदम.
हां, स्वस्त होतं सगळं.
हां, आता जरा आहेच महागाई, नाही असं नाही.
पण हे सगळे केंद्र सरकार, राज्य सरकार हे महागाईवर नियंत्रण करताना पाहायला मिळतं आपल्याला?
अजिबात नाही. महागाईबद्दल कोण बोलतच नाही, फक्त पॉलिटिकल्स आहे. सध्या आजकाल राजकारण घाणेरडं चाललं आहे एक 2-4 वर्षापासून. महागाईबद्दल कोण बोलतच नाही, डेव्हलपमेंटमध्ये बोलतच नाही, फक्त भ्रष्टाचार भ्रष्टाचार भ्रष्टाचार. आणि ह्यांनी तो असा बोलला, हा असा बोलला, तो असा बोलला, हा असा. बाकी गरिबांसाठी महागाई वाढली, विकास करायला पाहिजे, तुम्ही काय करताय ते काय सांगतच नाही. ते अशी सगळं राजकारण एकदम घाणेरडं झालेलं आहे सर.
पण आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, त्यांचं काम कसं वाटतं?
नाही, आम्हाला आवडत नाही.
उद्धव ठाकरेंचं काम कसं?
हा, एकदम बेस्ट, एक नंबर, एक नंबर.
काही लोक म्हणतात एकनाथ शिंदे तर सकाळी 7 वाजता उठून काम सुरू करतात, रात्रभर काम करतात, डेव्हलपमेंट सुरू आहे, रस्ते सुरू आहेत, मेट्रो सुरू आहे, फडणवीस त्यांच्या सोबतीला आहे, अजित पवार त्यांच्या सोबतीला आहे, एकदम डबल ट्रिपल इंजिनचं सरकार आहे.
हां बरोबर. आता त्यांना माहिती आहे आता हे शेवटचं आहे, लास्ट चान्स आहे, तर लोकांना शायनिंग मारायचे हे चाललेलं आहे, बाकी काही नाही. हे ते त्यांच्याबरोबर ते गेले ना, ते मग भ्रष्टाचारीच आहे, गद्दारीच आहेत ना. दुसऱ्यांच्या बापाला चोरायचं आणि मग तुम्ही राजकारण करायचं. आता त्यांना माहिती आहे, त्यांना काही चान्स आता नाहीच आहे. जेवढे गद्दार आहे ते पण इलेक्शनला 100% पडणारच आहे ते. आमचा uddhav thackeray एक नंबर आहे, अजिब सगळे सगळे सगळे. आमचा उद्धव एक वन साईडला आहे.
पण आता उद्धव ठाकरेंनी आज वक्फ बोर्डाच्या जमिनी आहेत ज्या आहेत त्याच्यावर एक कमेंट केली आहे की त्यांच्या जमिनी काढून नाही घेतल्या पाहिजे. भाजपचं असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरेंनी सगळं हिंदुत्व सोडून दिलं आहे.
हां, हे पॉलिटिकल स्टंट आहे. ते लोक काय करतात, ते पाकिस्तानात जाऊन त्या तिकडे सिलकुर्मा खातात, ते चालतं का? हे उगाच काहीतरी मला बोलायचं, म्हणजे नाव त्याचं खराब करायचं, हे यांचं चाललेलं आहे, बाकी काहीच नाही.
म्हणजे सगळेजण टोटल त्याच्याच अगेन्स्ट बोलतात आहे, हे चुकीचं आहे ना ते. मग जनतेला समजते म्हणून जनतेने धडा दिला ना लोकसभेमध्ये, त्यांना धडा शिकवलं ना, पण त्यांना अजून ते कळत नाही. हे फक्त ह्यांचं एकच पॉलिटिक्स आहे, हिंदू हिंदूंची लावून द्यायची, मराठी मराठी माणसांची लावून द्यायची, मंदिर मशीद करायचं आहे. पण शेवटी महागाई, एज्युकेशन ह्याच्याबद्दल तुम्ही बोला ना, शिक्षणाबद्दल बोला, बेकारी एवढी वाढली त्याच्याबद्दल कोण काय बोलतच नाही, असं झालं ना.
आणि आता uddhav thackeray एक वक्तव्य केलं होतं, ते म्हटलं एक तर देवेंद्र फडणवीस राहतील किंवा मी राहील. हे पाहिलं?
100%. येस, पाहिलं 100%.
मग कोण राहणार?
हां, आमचे उद्धव साहेब <laughs> 100%.
उद्धव साहेब राहणार.
येस yes, okay, thank you.
चला, या काही नमस्कार. या लोकांच्या काही प्रतिक्रिया मी घेत होतो. ताई नमस्कार, तुम्ही बसला होता, मी येणार होतो तुमच्याकडे. काय नाव तुमचं? नाव सांगा. चला नाव सांगा आणि मला सांगा की महागाई तुम्हाला जाणवते का तुम्ही जेव्हा जाता खरेदीसाठी तुमच्या घरातले लोक?
आम्ही काहीच नाही करत, माझी सून करते सगळं.
हा, अच्छा, तुमची सून करते. आणि तुम्ही आता तुम्ही बोलणार का? मी महागाईवर विचारतोय की महागाई तुम्हाला जाणवते का?
हो, मग महागाई आहे.
काही लोक म्हणतात नाही महागाईच नाही.
<laughs> महागाई नाही कशी महागाई आहे. दूध 50 होतं ते 52 रुपये झालं. परत तांदूळ पण महाग झाले, 60 रुपये, 50 होते ते 60 झाले. भाज्या पण महाग आहे. टोमॅटो होते 40 ते झाले, आता 80 रुपये झाले. 80 काय 100च्या पुढे गेले आहेत. कांदे 50 रुपये झाले आहेत. आम्हाला काही स्वस्त वाटत नाही आहे.
काही लोक म्हणतात नाही नाही हे तर काही चाल, महागाई तर वाढतच राहते, पगारी वाढले लोकांचे, पैसेही वाढले.
आम्ही तर रिटायर माणसं आहे, आम्हाला पगार नाही आणि काही नाही आहे. हां.
तुम्ही रिटायर माणसं आहात. आता लाडकी बहीण योजना सरकारने आणली आहे, ती चांगली आहे का?
हे काय आता ज्याचे <laughs> काय माहीत नाही आपल्याला, ते चांगलं आहे. ज्यांच्या म्हणजे कोण कमावणारं नाही आहे ते बरोबर आहे. घरात एकटी बाई आहे, कोण मिस्टर नाही आहेत, कुठे मुलं न शाळेत जाणारी आहेत, ते त्यांच्यासाठी बरोबर आहे.
आता या एकनाथ शिंदेचं काम कसं आहे हो मुख्यमंत्री म्हणून?
मग कोण?
एकनाथ शिंदे.
त्यांचं बरोबर वाटतं मग मला.
उद्धव ठाकरेंचं काम कसं होतं?
हे पण चांगले आहेत, हे पण शिंदे पण चांगले आहेत.
हां, आता कोण जिंकेल, एकनाथ शिंदे जिंकणार की uddhav thackeray?
हां, शिंदे जिंकतील. <chuckles>
शिंदे जिंकतील. चला, खूप खूप धन्यवाद. हा नमस्कार, क्या नाम है आपका?
नमस्कार, जय महाराष्ट्र. पाराजी नारायण पालवे,
पाराजी नारायण पालवे, एकदम जोरदार नाव आहे. गाव कुठलं आहे?
नगर, पाथर्डी तालुका.
नगर. आता मी काही लोकांना विचारतोय की विधानसभेच्या निवडणुका आहेत, तर कोण महाविकास आघाडी जिंकणार आहे की महायुती?
हे आत्ता आजच काही सांगू शकत नाहीत, ही त्रिशंकू होऊ शकते.
हां
कारण कोणी कोणाचा गुरु नाही, कोणी कोणाचा चेलाही नाही.
हां,
सगळं खिचडी झाली, खिचडी सरकार.
मग या खिचडी सरकारमध्ये कोणतरी चांगलं असेल ना की बाबा हा जिंकू शकतोय.
पण मला एक जण वाटतं तर दुसऱ्याला तिसराच कोणीतरी वाटतं.
बरोबर, ही तर लोकशाही आहे, ही तर मजा आहे लोकशाही.
हा, परंतु नाही ना, लोकांना काय पाहिजे? लोकांना अन्न, वस्त्र, निवारा ह्या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
ही लाडकी बहीण जे म्हणता ना तुम्ही, लाडकी बहीण हे फक्त इलेक्शन होईपर्यंत आहे, त्याच्यानंतर कुणाला रुपया भेटणार नाही. दुसरी गोष्ट, मागच्या वेळेस नरेंद्र साहेबांनी गॅसची सबसिडी द्यायची, बँकेमध्ये जमा करायची, नंतर ती बंद करून टाकली. त्याच्यावर कोणी आवाज उठवला? कोणीच नाही उठवला. BJP महाराष्ट्रामध्ये, हिंदुस्थानमध्ये BJP पाहिजे, परंतु त्याचा गैरवापर होत चालला आहे. याचा वापर व्यवस्थित होत नाही. ईडी लावायची, शिडी लावायची, काहीतरी भीती दाखवायची, आमच्याकडे या तुमच्याकडे जा, योग्य नाही आहे.
आता हे तर लोकसभेला दाखवलं लोकांनी कुणाच्या बाजूनी आहे. आता 31 जागा महाविकास आघाडीला मिळाल्या लोकसभेत. आता महायुतीला महायुती आणि महाविकास आघाडी पुन्हा आमने सामने आहे. महायुतीला जास्त जागा मिळतील की महाविकास आघाडी?
नाही, महाविकास आघाडीला जास्त जागा मिळणार हे 100%.
तिकडे अजितदादा पवार आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, अमित शाह सुद्धा येऊन मिटिंग करणार आहेत.
नाही नाही नाही, कोणीही येऊ द्या, काहीही येऊ द्या, परंतु लोकांची सगळी दिशाभूल. अशोक चव्हाण घोटाळ्यामधली, अजित पवार घोटाळ्यामधली, BJPने सर्वांना जमा केले नाही एकत्र. हे चुकतं नाही इथं. लोकांना काय पाहिजे? स्वच्छ स्वच्छ व्यवहार आणि स्वच्छता पाहिजे राजकारणामध्ये. त्याच्यामध्ये सगळे एकत्र करायचं, तुम्ही आम्ही सगळे भाऊ भाऊ मिळून खाऊ, हे बरोबर नाही ना. हे लोकशाहीला पटत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदुस्थान.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मुंबई कुणाची हा कार्यक्रम मी मुंबई मुलुंडच्या मैदानातून केला. साहेब नमस्कार, तुम्ही कान देऊन खूप ऐकत होता.
हो, नमस्कार. पहिलं म्हणजे तुमचं अभिनंदन, कारण मी तुमचा कार्यक्रम हा रेग्युलर बघतो आणि बोरिवलीला तुम्ही जाऊन आलात, सगळीकडे जाऊन आलात.
हां हां,
माझं नाव मिलिंद शुक्ल, मी राहणार मुलुंडलाच आहे.
मुलुंडलाच आहे. आता मी काही लोकांना विचारतोय की हे तर म्हटलं की राजकारण खूप वाईट झालंय, खरंच राजकारण वाईट झालंय?
तुमचा रेग्युलर. हो, नाही नाही, आत्ताच्या या पूर्वी जे सक्षम किंवा पूर्वी जे परिपक्व राजकारण होतं, उदाहरणार्थ यशवंतराव चव्हाण घ्या किंवा आपले शंकरराव चव्हाण घ्या, किंवा त्या काळामध्ये कसे विरोधी पक्ष हे जरी विरोध करत असले तरी सुद्धा ते एकत्र होते. पण आज हे राजकारण खुनशी राजकारणाच्या दृष्टीने हे चाललेलं आहे, ते महाराष्ट्राच्या ह्याला योग्य नाही आहे.
कुणी केलं पण हे, कुणी केलंय?
कोणी केलं म्हणजे जी रुलिंग पार्टी आहे तिने केलं. आमदार फोडायचे, इकडचे आमदार तिकडे घ्यायचे, हे लोकांना पटत नाही. त्याने आता लोकसभेमध्ये दाखवून दिलं आहे, तसंच विधानसभेचा पण आता तसाच रिझल्ट लागणार आहे, हे पण मी तुम्हाला सांगतो.
पण महायुतीचे लोक म्हणतायत म्हणजे आता लोकसभेचा निकाल आल्यानंतर ते काही थोडीशी दुरुस्ती करतील. अमित शाह पुण्यात येऊन गेले, आता मुंबईत येतील, संपूर्ण महाराष्ट्रात फिरतील.
अमित शहा म्हणजे
म्हणजे लाडकी लाडकी बहीण योजना असेल किंवा 3 सिलेंडर मोफत देणं असेल किंवा तीर्थयात्रा जी स्कीम आहे, योजना आहे, म्हणजे वयस्कर लोकांना तीर्थयात्रा घडवून द्यायची, अशा अनेक स्कीम काढल्या आहेत महायुतीने, तर याचा फायदा त्यांना होणार नाही?
बिलकुल नाही होणार. लाडकी बहीण योजना माझ्या मते आजच्याच पेपरात आलं, 1 करोड 29 लाख अर्ज आलेले आहेत. गुणिले 1500 रुपये करा, तेवढं आता महाराष्ट्र राज्य सरकारकडे तिजोरीत आहेत का? नाही आहेत.
त्याच्यामुळे ही योजना इलेक्शन असेपर्यंत असणार आहे. ज्या वेळेला आचारसंहिता लागू होईल त्याच्यानंतर ही योजना बंद होणार आणि नंतर हीच लोकं या महाआघाडीला ठेवणार, बघा आम्ही योजना चालू केली होती, आता याने पण तिजोरीमध्ये पैसे पाहिजेत, पैसे कुठे आहेत? हे गरीब, हे 100%.
हे सगळे निवडणुकांसाठी सुरू आहे.
आणि तुम्ही अमित शहाचं नाव घेतलं, अमित शहा म्हणजे महाराष्ट्र नाही आहे, अमित शहा म्हणजे महाराष्ट्र नाही.
चला, खूप खूप.
महाराष्ट्रीय संस्कृती फार अतिशय चांगली आहे, राजकीयदृष्ट्यासुद्धा सांस्कृतिकदृष्ट्यासुद्धा. लोकांना हे पटलेलंच नाही आहे. फोडून 40 आमदार इकडे, 42 इकडे. स्वतःमध्ये दम असेल तर स्वतःचा पक्ष काढावा, स्वतःचं चिन्ह घ्यावं आणि मग इलेक्शनला उतरून निवडून आणून दाखवावं.
एक शेवटचा प्रश्न, राज ठाकरे असं म्हणतात आरक्षणाची गरजच नाही. आरक्षणाची गरज आहे?
नाही नाही, आरक्षण पाहिजे, पण ते आर्थिकदृष्ट्या पाहिजे. जे EWS जे म्हणतो, इकॉनॉमिकली बॅकवर्ड, मग तो कुठलाही, तो ब्राह्मण असू दे, मराठा असू दे, बौद्ध असू दे, कोणी असू दे, ज्याचं उत्पन्न आता 8.5 लाख ते म्हणतायत ते तुम्ही 12.5 लाख करा, पण इकॉनॉमिकली बॅकवर्ड सेक्शन हे आरक्षण राहिलंच पाहिजे आणि तेच असावं.
यावेळेला राज ठाकरे सुद्धा म्हणजे 288 जागा निवडणुकीच्या पवित्र्यात, म्हणजे 200च्या वरती जागा निवडतील. लोक स्वीकारतील राज ठाकरे?
एखाद दुसरी सीट येऊ शकते, ते सुद्धा त्यांच्या नावामुळे. उदाहरणार्थ बाळा नांदगावकर, ते त्यांच्या नावामुळे तिकडे ज्या मतदारसंघात तो लोकप्रिय आहे, त्यांनी जे पूर्वी कामं केलेत त्याच्या ह्याच्यावरती येऊ शकते, अदरवाईज जास्ती सीट त्यांना येणार नाहीत.
चला, खूप खूप धन्यवाद.
चला, धन्यवाद.
छत्रपती संभाजी राजे मैदानातून मी हा Mumbai Kunachi हा कार्यक्रम केला. मी तुम्हाला उद्या पुन्हा भेटणार आहे अशाच एका ठिकाणी. तुर्तास इथेच थांबतो. Video journalist Siddhesh Vilas Athawale, news state Maharashtra.